ललित पाटील पलायन हा विषय आम्ही सातत्यानं पोलीस खात्यापुढं संबंधित सर्व जी लोक याला कारणीभूत आहेत त्यांना अटक करा अशी मागणी केली त्याच्यामध्ये अनेक लोक अनेक डॉक्टर्स पोलीस अधिकारी पोलीस जेलमधले अधिकारी यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली पण संजय ठाकूरांना आजपर्यंत कारवाई केलेली दिसत नाही आणि जी संजय ठाकूरांची बदली झाली ही ह्या प्रकरणात झालीच नाहीत डॉक्टर त्या तत्कालीन डॉक्टर डीन काळे यांनी मॅटमध्ये गेले होते आणि मॅटमधनं त्यांची बदली झाली आणि ह्या ह्या प्रकरणामध्ये संजीव ठाकूरांनी ज्या पद्धतीनं ललित पाटीलला पंचतारीख सेवा त्या दवाखान्यामध्ये दिली दवाखान्यामधून ज्या पद्धतीनं आम्ली पदार्थ विकले गेले पोलिसांनी त्यामध्ये अटक केली आणि अटक करत असताना संजीव ठाकूरांचा ह्याच्यामध्ये मोठा रोल होता आणि संजय ठाकूरांना भाजपचे मंत्री लोक फोन करत होते आणि त्याच्यामध्ये स ललित पाटलांना ला पंचतारीख सेवा त्यांनी दिली दे पुन्हा हे विद्येचं माहेर आहे आपण सातत्यानं म्हणतो की पुणे शहरामध्ये शिक्षणाचं माहेर घरे सांस्कृतिक महा पुन्हा आहे पुन्हा पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं ससून हॉस्पिटलमध्ये अंमली पदार्थ विकले जातात ह्याचं आपण सातत्यानं पाठपुरावा करतो आहे मी करतो आहे ललित पाटील प्रकरणामध्ये संजीव ठाकूरांना पोलिसांनी पत्र ठेवून मंत्री महोदयांना त्याची परवानगी मागितली आज पाच फेब्रुवारीपासून आज बरेच वीस पंचवीस दिवस झालेत आणि त्याच्यामध्ये अजूनही संजीव ठाकूरांना अटक करा अशी मागणी पोलिसांनी आपल्या आम्ही केलेली होती आणि पोलिसांनी त्याच्यात पत्र ठेवले पण आत्ताचे मंत्री हसन मुसीफ यांनी त्याच्यावर पॉझिटिव्ह रिपोर्ट करून मुख्यमंत्र्यांकडं फाईल पाठवली असं समजलेलं आहे आमचं विनंती आहे पुणेकरांची की हसन मुसीफ साहेब तुम्ही ह्याच्यामध्ये कठोर कारवाई केली नाही तर या शासनावरचा विश्वास उडेल आणि लोकप्रतिनिधी निधी नि, नि या नात्याने मला रस्त्यावरून ह्याचं आंदोलन करावं लागेल कारण जर तुम्ही अशा पद्धतीनं जर पार्सलिटी केली आणि ह्याच्या पुढे पुण्यामध्ये विद्यार्थ्यांना शिकवायला पाठवायचं का नाही अशी चिंता पालकांना लागेल हा संपूर्ण पुणे शहरावरचा विश्वास उडेल आणि ज्या पद्धतीनं हसन त्याला पाठीशी घालतात ती पद्धत अत्यंत चुकीची आहे माझी मुख्यमंत्र्याला आपल्या माध्यमातून विनंती आहे की मुख्यमंत्री साहेब तुम्ही ललित पाटील प्रकरणामध्ये संजीव ठाकूरांना अटक करा त्यांचा आदेश द्या आपल्याकडे आलेल्या फाईलचं आपण जर त्याच्यावर कडक कारवाई केली तर पुणेकर तुम्हाला धन्यवाद दिल्याशिवाय राहणार नाहीत पुणेकरच नाही की उभ्या महाराष्ट्रामध्ये आज आंबली पदार्थ विकली जातात आपल्या सर्वांच्या उमरेहून आंबली पदार्थ येऊन थांबलेले आहेत फक्त घरात प्रवेश करायची अशी परिस्थिती पोलिसांची पोलीस खात्याची कमतरता पोलीस खात्याकडे असलेली आधुनिक सुविधा ह्याच्यामध्ये दिसत नाहीत त्यामुळं ह्या प्रकरणामध्ये आंबली पदार्थ विकणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्यात थोड्या काळात प्रचंड पैसे मिळतात ह्याच्यामध्ये काही अधिकारी गुंतलेले आहेत काही व्यापारी गुंतलेले आहेत ही सातत्यानं आम्ही भूमिका मांडली आज आपण बघितलं असेल तर अनेक इंडस्ट्रीमध्ये कारखान्याच्या कारखाने त्या ठिकाणी आमले पदार्थ बनवत काम करतात पोलिसांचे छापे टाकतात पण अशा वेळेला जर तुम्ही संजय ठाकूरला जर अटक नाही केली तर तुमच्या आम मी म्हणल्याप्रमाणे याच्यापेक्षा प्रकरण आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही हसमोसेफ ज्या पद्धतीनं भाजपच्या मांडू जाऊन बसलेत त्यांना ईडी होती आणि ईडीच्या कारवाईच्या भीतीने तेच जर त्या मंत्रीपदावर बसले असतील तर ते पुणेकरला काय न्याय देणार हा चिंतेची बाब आहे जर हसन मोसिमांनी जर अशा पद्धतीने स्वतः दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई आहे आणि ते संजीव ठाकूरला का करत नाही तर हसन मोसिमा कोणाचा दबाव आहे कुठल्या भाजपच्या मंत्र्याचा दबाव आहे कुणी त्याच्यासाठी फोन केलेत ही सगळी परिस्थिती आपण बघता मुख्यमंत्र्यांना विनंती की तुम्ही याच्यावर कडक कारवाई करावी ही आमची प्रामुख्याने मागणी तुम्हाला सांगतो मी मागच्या वेळेला म्हणलो की संजय ठाकोंडा ज्या दिवशी अटक करतील त्या दिवशी भाजपच्या मंत्र्याचं नाव मी सांगेन आजपर्यंत जर आपण नाव घेतलं की ह्या हा तपासाचा तपासाचा भाग राहणार नाही आणि ह्याच्यामध्ये अजून फाटे फुटतील आणि संजीव ठाकोराला मोकळं सोडून देतील तर संजय ठाकूरला अटक झाली की मी तुम्हाला त्या मंत्र्यांच्या पिएचं नाव सांगतो की कोण फोन करत होते कोण संजय ठाकूरला सातत्याने ललित पाटीलला तिथं ठेवा त्याची खास त्याला पंचधारीख सेवा द्या त्याला ह्या प्रकरणामध्ये मोबाईल वापरायला द्या ह्या सगळ्या गोष्टीचा तपास आता आपण जर त्या मंत्र्यांचं नाव ओपन केलं तर तो त्या तपास थांबेल पहिले संजय ठाकूरला अटक होऊ द्या जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही सातत्याने आंदोलन करणार आहे मी मंत्रालयात जाऊन सचिव वाघमारे सागरांना भेटणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही हा जो विषय आहे हा तुम्ही मुख्यमंत्र्यांना समजून सांगा अन्यथा मंत्रालयात मी आंदोलन करायला मी मागे पुढे बांधणार नाही त्यांनी जो रिपोर्ट दिला असं मला समजलं की त्याच्यामध्ये संजीव ठाकूरला अटकच करू नका कारवाई करू नका अशी शिफारस त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली माझी तुमच्या माध्यमातून विनंती मुख्यमंत्र्यांनी साहेबांनी याच्यावर कडक कारवाई करावी पुणेकर तुम्हाला दुवा देतील म्हणजे पाठीशी घालणार ते संजीव ठाकूरांना हे मंत्रिमंडळ पाठीशी घालते त्याला आतापर्यंत अटक व्हायला पावती ह्या सगळ्या प्रकरणात संजीव ठाकूरांची बदली मॅटमंद झाली ही सरकारने केलेलीच नाही ते मला खात्यातून कळलंय समजलंय त्याचे डॉक्युमेंट तुम्हाला पाठव बाईक करून घ्या